कर्ज फेडण्याकामी माहेरहून पैसे आणण्यासाठी शारीरिक व मानसिक छळ करीत डॉक्टर रश्मी बिराजदार यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पती व सासऱ्याविरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याबाबत मुलीचे वडील मल्लिकार्जुन गुंडर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 4 सप्टेंबर रोजी गुन्हा नोंदविण्यात आलाय. सासरा शंकर बिराजदार व पती संतोष बिराजदार असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कर्नाटकातील भैरी देवकरप्पा, तालुका हुबळी, जिल्हा धारवाड येथील मल्लिकार्जुन गुंडूर यांची मुलगी डॉक्टर रश्मी व संतोष बिराजदार यांचा 2011 मध्ये विवाह झाला होता. लग्नानंतर काही वर्षापासून जावईवर खूप जास्त कर्ज झाले होते. माझे कर्ज फेडण्यासाठी वडिलांकडून 5 लाख रुपये घेऊन ये, नाहीतर तुझे काही खरे नाही, असे रश्मी यांना धमकाविल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर रोख रक्कम व 5 तोळे सोने सासऱ्यांना देण्यात आले होते. नंतर संतोषला दारूचे व्यसन लागले. तो रात्री उशिरा घरी येतो. त्याने पुन्हा कर्ज केले आहे. कर्ज फेडण्यासाठी पैसे आण म्हणून मला मारहाण करतो, असे रेश्मा माहेरी सांगत होती. दरम्यान काही नातेवाईकांसह संतोष व त्यांच्या वडिलांची समक्ष भेट घेऊन दारूच्या आहारी जाऊ नका असे समजावून सांगत सध्या झालेले कर्जही मी फेडतो, परंतु दारूचे व्यसन सुटेपर्यंत त्यांच्या नावावर असलेली जमीन व घर हे डॉक्टर रश्मी व नातवंडाच्या नावावर करा असे सुचविले होते. त्याला ते दोघेही तयार झाले होते. त्यामुळे आम्ही पैशांची जुळवाजुळव केली. दरम्यान सासऱ्याच्या त्रासाला व छळाला कंटाळून डॉक्टर रश्मीने आत्महत्या केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पती व सासरा या दोघांवर भारतीय दंड विधान कलम 85, 108 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कर्णेवाड हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.